दुबईमध्ये रंगला बालपण देगा देवा हा अनोखा उपक्रम. तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त संस्कृती मराठी मंडळानं आयोजित केलेला बालपण देगा देवा हा आगळावेगळा कार्यक्रम दुबई स्थित नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे तसेच UAEच्या मराठी मुली यांच्या सौजन्याने अतिशय यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात गणेश पूजन करून तसेच दुबईमधील व्यावसायिक पूजा रावखंडे, प्रशांत शिंपी, संदीप शिंपी, शिवराज हितनल्ली आणि चंद्रहास रहाटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. बालपण देगादेवा या अनोख्या संकल्पनेतून दुबईमधील नागरिकांनी लहानपणाचे खेळ जे आता काळाआड गेले आहे ते आपण मोठे झाल्यावर देखील खेळू शकतो हे दाखवून दिले. कबड्डी, खो खो, लंगडी, आंधळी कोशिंबीर, कांदाफोड, विषामृत, लगोरी आणि असे इतर खेळांचे उत्तम आयोजन मंडळाने केलं होतं. सर्व नागरिकांनी अगदी आपण लहान आहोत असं समजून खेळांचा आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी Space World Capital, Picnic World, World Tour, Kangen Water, CBD Bank, Vishwa Technical Services, Green Prehab, Cakeology, Swamini ढोल ताशा पथक, श्रीमंत ढोल ताशा पथक तसेच CGR फिनटीम केकॉलॉजी प्रायोजक म्हणून लाभले होते. मंदार कुलकर्णी आणि किशोर मुंडे आणि संस्कृती मराठी मंडळ दुबई यांच्या सभासदांनी हा कार्यक्रम सुंदर रीतीने पार पडला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऋतुजा काळे विचारे, सुप्रिया सबनीस, स्नेहल जाधव यांनी तसेच कार्यक्रमाचे छायाचित्रण प्रितेश पटाडे यांनी केले.
नमस्कार नमस्कार दुबईकर, मी ऋतुजा आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते या एका नव्या प्रोग्राममध्ये ज्याचं नाव आहे बालपण देगा देवा. संस्कृती मराठी मंडळ दुबई यांच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त UAEच्या मराठी मुली यांच्या सौजन्याने हा प्रोग्राम आपण इथे करत आहोत. तर आपल्यासोबत इथे उपस्थित आहे UMM यांच्या अर्चनाताई, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. अर्चनाताई.
नमस्कार, मी UAE Marathi मुलींच्या ग्रुपतर्फे बोलत आहे. आमच्या ग्रुपच्या ॲडमिन अमिताताई आहेत, पण त्या इकडे अनफॉर्च्युनेटली नसल्यामुळे मी त्यांच्या वतीने बोलते. ह्या संस्कृती मंडळाच्या ह्यांनी जो हा प्रोग्राम आज आयोजित केला, हा खरोखर एवढा सुंदर प्रोग्राम आहे आणि आम्हाला आमच्या सगळ्या बालपणीच्या आठवणी आलेल्या आहेत, बालपण देगा देवा. आणि खरंच हा असा अप्रतिम आगळा वेगळा प्रोग्राम फर्स्ट टाइम मी बघते आहे. मी आपल्या भारतात पण असा प्रोग्राम कधी बघितला नव्हता, तो दुबईत बघते. आणि खरंच आम्ही खूप आभारी आहोत संस्कृती मंडळाचे की असे छान छान प्रोग्राम दिल्याबद्दल.
आणि जे मैदानी जे खेळ आहेत ते खेळले जात नाहीत. तर दुबईकरांना ही एक सुवर्णसंधी आपण घेऊन आलो होतो, मोठे झाल्यानंतर लहान होऊन हेच खेळ पुन्हा एकदा खेळण्याची.
खेळण्याची. आम्ही यामध्ये पोत्यातल्या उड्या, लंगडी पळती, खो खो, कबड्डी या सगळे गेम खेळले जे इथे दुबईत कुठे खेळायचे माहीत नव्हते, पण तुमच्या या कार्यक्रमामधून आपण हे गेम खेळलो. आणि
याच्यामध्ये मामाचं पत्र हरवलं हे एक अगदी पारंपरिक आणि जो पूर्णपणे काळाआड गेलेला आहे असा खेळ सुद्धा आपण घेतला.
बालपण जग म्हणजे बालपण आपण जगतो आहे, आजचा दिवस बालपणातला आहे हे आणखीन प्रकर्षाने जाणवलं ते आमच्या सभासदांनी जी कुल्फी वाटप, जी कुल्फी जी घंटी वाजवत आलेली होती कुल्फीवाला, ते पण आम्ही दाखवलेलं आहे.
तर दादा, खरंच खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि संपूर्ण
धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय संस्कृती मराठी मंडळाचे कुठलेच कार्यक्रम हे व्यवस्थित पार पडू शकत नाहीत. त्याच्यामुळे तुमचा सर्वांचा सपोर्ट असणं आम्हाला गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच दादा, संस्कृती मराठी मंडळ दुबई यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi Dubai सोबत प्रतिनिधी रितिजा काळे विचारे.